वारकरी संप्रदायाचा कळस जगद्गुरु संत तुकाराम महाराजांना म्हटलं जातं. संत तुकाराम महाराजांनी शतकोटी abhang लिहिले आणि संत नामदेवांचं स्वप्न साकार केलं. आज आपण कीर्तन पाहतो, ऐकतो, त्या प्रत्येक कीर्तनामध्ये संत तुकाराम महाराजांचेच abhang असतात बघा. आणि आपण abhang ऐकल्यानंतर जीवन जगावं कसं आणि देवापर्यंत पोचावं कसं हे आपल्याला अभंगातून समजतं बघा. आणि हे सर्व साहित्य निर्माण करण्यासाठी, ध्यानस्थ राहण्यासाठी, म्हणजेच एकांतात राहण्यासाठी संत तुकाराम महाराज ज्या डोंगरावरती जायचं, ज्या तीर्थक्षेत्रामध्ये जायचे, तो डोंगर म्हणजे भंडारा डोंगर. तर बांधवांनो, या डोंगराला भंडारा का म्हणतात आणि या भंडारा डोंगरावरती असणारं शिळा मंदिर, शिळा मंदिर म्हणजे नक्की काय वारकरी संप्रदायातल्या लोकांना माहित आहे, परंतु अशी कित्येक लोक आहेत, कित्येक तरुण पिढी आपली की त्यांना भंडारा डोंगराचं महत्व हे माहीत नाही किंवा शिळा मंदिर का म्हणतात हे सुद्धा माहीत नाही. हे जाणण्यासाठी याचं रहस्य हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण बांधवांनो, वारकरी संप्रदायाला आणि या सामान्य जीवाला एक ऊर्जा मिळण्याचं ठिकाण हे भंडारा डोंगर आहे बघा. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. भक्ताचा महिमा भक्तची जाणे बघा, हे खरे. मी हनुमंत पवार दारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर बांधवांनो, Dehu गावापासून फक्त 5 ते 7 किलोमीटर अंतरावरती हा भंडारा डोंगर आहे. आणि भंडारा म्हणजे प्रसाद, भंडारा डोंगर म्हणजे संपूर्ण वारकरी संप्रदायाचा प्रसाद आहे बघा. आणि तो प्रसाद अन्न स्वरूपात असो किंवा ज्ञान स्वरूपात याच ठिकाणी मिळतो बघा. अहो, ही भूमी इतकी पुण्य आहे की छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे स्वर्गाहूनही सुंदर असं स्वराज्य निर्माण केलं महाराजांनी. ते आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना संत तुकाराम महाराजांची भेट घ्यायची होती आणि ते निघाले किल्ल्यावरून, Dehu मध्ये आले महाराज. आणि त्या ठिकाणी महाराजांची विचारपूस केली. तिथल्या गावकऱ्यांनी सांगितलं की तुकोबा भंडारा डोंगरावरती येत. आणि त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज भंडारा डोंगरावरती गेले. विचार विनिमय झाला, महाराजांच्या पायाची नतमस्तक झाले महाराज बघा. छत्रपती शिवाजी महाराज. दुपारची वेळ झाली, जेवणाची वेळ झाली आणि त्याच वेळेला संत तुकाराम महाराजांच्या धर्मपत्नी जिजाऊ त्या ठिकाणी महाराजांसाठी जेवण घेऊन आल्या बघा. स्वतः त्या ठिकाणी बघा छत्रपती शिवाजी महाराजांनी संत तुकाराम महाराजांच्या बरोबर जेवण केलं, राहिलेलं जेवण त्यांच्या मावळ्यांनी केलं बघा. सर्वांना या ठिकाणी जो प्रसाद मिळाला त्याला भंडारा म्हणून पुढं नाव पडलं बघा. आणि याच भंडाराचा सर्वांनी अनुभव घेतला त्या ठिकाणी बघा. म्हणून ह्या डोंगराला भंडारा असं म्हटलं जाऊ लागलं. पायऱ्या चढून वर गेल्यानंतर संत तुकाराम महाराजांचं मंदिर लागतं आणि त्यावेळेला धर्मपत्नी जिजाई यांचं दर्शन आपण घेतो. आजही त्या ठिकाणी मंदिरामध्ये पारायण, भजन सतत चालू असतं. आणि विशेष म्हणजे त्या बांधवांना मंदिरामध्ये पंढरीचा पांडुरंग धर्मपत्नी तुकाराम महाराजांच्या जिजाऊंचा काटा काढतात बघा, पायातला पांडुरंग काटा काढतोय, अशी त्या ठिकाणी मूर्ती आहेत बघा. सुंदर अशी त्याची रहस्यमय कथा आहे की जिजाई दररोज तुकोबारायांची भाकरी घेऊन जात बघा भंडारा डोंगरावरती, पायात काही नाही. Dehu ते भंडारा डोंगर हे अंतर 7 किलोमीटर जवळजवळ बघा. त्या काळामध्ये घनदाट जंगल होतं.
आणि तुकोबा रायांच्याकडे जाताना बघा जिजाऊंच्या पायामध्ये काटा मोडला, भयंकर अशा वेदना झाल्या. जोरात त्यांनी मदतीसाठी आवाज दिला बघा. काटा एवढा मोठा होता की पायातून वर आला काटा, वेदना व्हायला लागल्या, मदत करा. अहो त्यावेळेला पंढरीच्या पांडुरंगाला काळजी पडली. पंढरीचा पांडुरंग धावत आला बघा गुराख्याचं रूप घेऊन आणि जिजाऊंच्या पायातला काटा तो अलगद काढला गेला. आणि पुढे नंतर बघा दिसेनासे झाले बघा, गुराख्याच्या रूपात आलेले पांडुरंग दिसानासे झाले. आणि त्याचंच जे प्रतीक आहे बघा, म्हणून हे भव्य असं मंदिर त्या ठिकाणी तयार झालं. त्या ठिकाणी बांधलेला जो सभामंडप आहे आणि त्याच्या पुढची जी मधली जागा आहे त्या ठिकाणी दररोज बघा पारायण चालू असतं. बांधवांनो, जे शिळा मंदिर आहे त्या ठिकाणी कित्येक लोकांना माहित नाही की शिळा मंदिर म्हणजे काय, तरुण पिढीला तर माहीतच नाही बऱ्याच. तर बांधवांनो, संत तुकाराम महाराजांची जी गाथा आहे ती इंद्रायणी नदीत बुडवली गेली बघा कर्मकांड करणाऱ्या लोकांनी. तुकाराम महाराज दुःखी झाले आणि ज्या दगडावरती बसले बघा महाराज, तो दगड आनंद डोहापासला, तोच दगड बघा आनंद डोहापासला उचलून आणून मंदिरामध्ये ठेवला गेला लोकांच्या दर्शनासाठी. आणि तेच आजचं शिळा मंदिर. आणि बांधवांनो, या मंदिरामध्ये तुकाराम महाराजांच्या बघा हस्तलिखित गाथा आहेत त्यांच्या स्वतःच्या हाताने लिहिलेल्या, आपल्याला पाहावयास मिळतात. महाराजांचा जो काळ आहे बघा 1608 ते 1649, महाराज फक्त 41 वर्ष 1 महिना आणि 17 दिवस या पृथ्वी तलावरती राहिले. आणि आपल्या भक्तीच्या आधारानं अखंड सृष्टीचे मालक देवादेव विष्णुदेव वैकुंठाला घेऊन गेले महाराजांना बघा. एवढा मोठा भक्तीचा अधिकार महाराजांचा. वसंत पंचमी हा जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा जन्मदिवस. आपण मंदिरात प्रवेश केल्यानंतर संत तुकाराम महाराजांची मूर्ती एका हातात विणा, दुसऱ्या हातात चिपळ्या आणि वारकरी वेश परिधान केलेला, अतिप्रसन्न असा चेहरा, भक्तिभाव असलेला. त्या मंदिरात गेल्यानंतर आपण मूर्तीचे मनोभावे दर्शन घ्यावं, नतमस्तक व्हावा तुकाराम महाराजांच्या पायाशी. विठ्ठल रुक्माईचं दर्शन आपण करतो बघा. ज्या वृक्षाखाली संत तुकाराम महाराजांनी abhang ची रचना केली, तर बांधवांनो नंतर जे नवनिर्मित भव्य असं मंदिर त्या ठिकाणी आज उभं राहतंय, जगप्रसिद्ध अक्षयधाम मंदिर, याची प्रतिकृती त्या ठिकाणी होत आहे तयार बघा. अहो भव्य अशा मंदिराची लांबी जवळजवळ 169 फूट आहे आणि उंची 87 फूट. 8 भव्य असे कळस आहेत त्या ठिकाणी, 5 दरवाजे आहेत, 6 खिडक्या आहेत, 5 गर्भगृह आहेत आणि गर्भगृहासमोर संत तुकाराम महाराजांची मूर्ती आणि मागे विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल बघा. सुंदर असं नक्षीकाम त्या ठिकाणी आहे. तर बांधवांनो, असा हा भंडारा डोंगराचं महत्व आहे असे. संत तुकाराम महाराजांचा फार मोठा भक्तीचा अधिकार होता बघा. अखंड या वारकरी संप्रदायाला चंद्र आणि सूर्य तोपर्यंत या ठिकाणी ऊर्जा मिळणार हे निश्चित आहे बघा. तर बांधवांनो, अशा प्रकारे भंडारा डोंगरावर आपण गेल्यानंतर त्या ठिकाणी संत तुकाराम महाराजांच्या पायाशी नक्की नतमस्तक व्हा बघा. देहूपासून 6 ते 7 किलोमीटर अंतर आहे फक्त बघा. या ठिकाणी गेल्यानंतर देव आहे का नाही याचं उत्तर नक्की मिळतं बघा, आजही मिळतं आपल्याला. तर बांधवांना, अशी सुंदर माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे येणारा जो प्रत्येक व्हिडिओ आमचा आध्यात्मिक असेल, संतांची माहिती, मंदिरांची माहिती, सत्य माहिती असती सगळी. आणि त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या हिंदू धर्माची माहिती साता समुद्राच्या पलीकडे नक्की जाऊ द्या. आणि आम्हाला कमेंट म्हणून संत तुकाराम महाराजांचाच मंत्र जय जय रामकृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या बघा. जय हिंद, जय भारत.